नमस्कार, DnyansetuMarathi आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. आज आपण भारताच्या इतिहासाविषयी काही माहिती करून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. स्वातंत्र्यपूर्व भारतात व्यापाराच्या रूपात सर्वप्रथम आलेली युरोपियन सत्ता पोर्तुगीज. ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीच्या स्थापनेच्या वेळी भारताचा बादशाह अकबर. फ्रेंचांनी भारतातील आपली पहिली वखार कुठे काढली? सुरत. कोणत्या पोर्तुगीजाने कालिकत येथे पहिला कारखाना उघडला? Vasco da Gama. British East India कंपनीचा पहिला गव्हर्नर वॉरेन हेस्टिंग्स. डचांनी 1605 साली पहिला कारखाना कुठे काढला? मछलीपट्टणम. तिसऱ्या कर्नाटक युद्धाची समाप्ती कोणत्या तहाने झाली? पॅरिसचा तह. ब्रिटिशांसह वसईचा तह कोणी केला? दुसरा बाजीराव. गोव्यावर आधिपत्य स्थापित करणारा पोर्तुगीज अल्फान्सो दी अल्बुकर्क. अल्बुकर्क याने गोवा कोणाकडून हिसकावून घेतले? विजापूरचा सुलतान. डच ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना कोणत्या वर्षी झाली? 1602. ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना कोणत्या वर्षी झाली? 1600. आधुनिक भारतातील पहिली धार्मिक सुधारणा चळवळ ब्राह्मो समाज 1828. ब्राह्मो समाजाचे उद्दिष्ट काय होते? एकेश्वरवादाचा प्रसार. कोणाच्या पाठपुराव्यामुळे सतीची चाल बंद झाली? राजा राम मोहन रॉय. स्वामी विवेकानंद यांचे नाव काय होते? नरेंद्रनाथ दत्त. रामकृष्ण मिशन या संस्थेची स्थापना कोणी केली? स्वामी विवेकानंद. सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली? महात्मा ज्योतिराव फुले. सत्यार्थ प्रकाश या ग्रंथाचे लेखन कोणी केले? दयानंद सरस्वती. भारतातील दास प्रथेचा अंत कोणत्या वर्षी करण्यात आला? 1843. भारतात इंग्रजी शिक्षण कोणाद्वारे लागू करण्यात आले? Lord William Bentinck. वेदांमध्ये सर्व दडलेले आहे असे कोणाचे मत होते? स्वामी दयानंद. आधुनिक भारताचा जनक असे कोणास म्हटले जाते? राजा राम मोहन रॉय. प्रार्थना समाजाची स्थापना कोणाच्या प्रेरणेने झाली? केशवचंद्र सेन. प्रार्थना समाजाची स्थापना केव्हा झाली? 1867. महाराष्ट्राचे सॉक्रेटिस असे कोणास म्हटले जाते? महादेव गोविंद रानडे. महाराष्ट्रातील कोणत्या सुधारकास लोकहितवादी असे म्हटले जाते? गोपाळ हरी देशमुख. दयानंद सरस्वती यांनी कोणती संस्था स्थापन केली? आर्य समाज. प्रार्थना समाजाचे संस्थापक कोण होते? आत्माराम पांडुरंग. वेदांकडे चला असा उपदेश कोणी केला? दयानंद सरस्वती.
देव समाज या संस्थेची स्थापना कोणी केली? पंडित शिवनारायण अग्निहोत्री. स्वराज्य या शब्दाचा सर्वप्रथम उल्लेख कोणी केला? दादाभाई नौरोजी. बारडोली सत्याग्रहाचे नेतृत्व कोणी केले? सरदार वल्लभभाई पटेल. आधुनिक युगाचा मनु असे कोणास म्हटले जाते? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. 1932चा पुणे करार कोणामध्ये झाला? महात्मा गांधी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. 1857च्या उठावाच्या वेळी भारताचा गव्हर्नर जनरल कोण होता? Lord Canning. 1857च्या उठावाच्या वेळी कानपूरच्या सैनिकांचे नेतृत्व कोणी केले? नानासाहेब. 1857च्या स्वातंत्र्य लढ्यात पहिले बलिदान कोणी दिले? मंगल पांडे. 1857च्या उठावाच्या वेळी ब्रिटनचे पंतप्रधान कोण होते? Lord Palmerston. 1857च्या उठावाच्या अपयशानंतर बहादूर शहा याला कोठे निर्वासित करण्यात आले? रंगून. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अध्यक्ष व्योमेशचंद्र बॅनर्जी. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या महिला अध्यक्षा ॲनी बेझंट. 1909 साली मादाम कामा पॅरिसमधून कोणते पत्र प्रकाशित करत असत? वंदे मातरम. मॉर्ले मिंटो सुधारणा कायदा कोणत्या वर्षी सादर करण्यात आला? 1909. भारतात मुस्लिम लीगची स्थापना केव्हा झाली? 1906. भारताची राजधानी कोलकात्याहून दिल्लीला कोणाच्या काळात हलवली गेली? Lord Hardinge. भारताचे पितामह असे कोणास म्हटले जाते? दादाभाई नौरोजी. पंजाब केसरी ही उपाधी कोणास दिली गेली? लाला लजपत राय. जय हिंद ही घोषणा कोणी दिली? सुभाषचंद्र बोस. वंदे मातरम कोणत्या आंदोलनाचे प्रेरणागीत ठरले? स्वदेशी आंदोलन. सायमन कमिशन भारतात कोणत्या वर्षी आले? 1928. जनरल डायरची हत्या कोणत्या क्रांतिकारकाने केली? उधमसिंह. स्वराज्य पक्षाची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? 1923. गांधीजींनी कोणत्या कायद्यास काळा कायदा असे म्हटले? रॉलेट कायदा. बंगालचे एकत्रीकरण कोणत्या वर्षी झाले? 1911. वहाबी आंदोलनाचे मुख्य केंद्र कोणते होते? पाटणा. युवा बंगाल आंदोलनाचे नेते कोण होते? Henry Vivian Derozio. Theosophical सोसायटीने भारतातील मुख्यालय केव्हा स्थापन केले? 1882 अड्यार. महाराष्ट्राचे सॉक्रेटिस असे कोणास म्हटले जाते? महादेव गोविंद रानडे. भारतातील 19व्या शतकातील प्रबोधन कोणापुरते मर्यादित होते? उच्च वर्ग.
राजा राममोहन रॉय व डेव्हिड हेअर कोणत्या संस्थेच्या स्थापनेत अग्रेसर होते? हिंदू कॉलेज. देवबंद आंदोलनाशी संबंधित स्वातंत्र्य संग्रामातील नेते अब्दुल कलाम आझाद. शारदामणी कोण होत्या? रामकृष्ण परमहंस यांच्या पत्नी. कुका आंदोलन कोणी संघटित केले? गुरु रामसिंह. 19व्या शतकाच्या उत्तरार्धातील नवहिंदुवादाचे सर्वश्रेष्ठ प्रतिनिधी स्वामी विवेकानंद. राधास्वामी सत्संगचे संस्थापक कोण होते? शिवदयाल साहेब. तहजीब उल अखलाक कोणाची रचना आहे? सय्यद अहमद खान. अहमदिया आंदोलन कोणी सुरू केले? मिर्झा गुलाम अहमद. वायकोम सत्याग्रह कुठे झाला? केरळ. पहिला कारखाना अधिनियम कोणाच्या कारकिर्दीत लागू झाला? Lord Ripon. Akhil Bharatiya Kisan सभेचे पहिले अध्यक्ष कोण होते? स्वामी सहजानंद. अखिल भारतीय व्यापार संघ काँग्रेसचे पहिले अध्यक्ष कोण होते? लाला लजपत राय. बाबासाहेबांना परदेशातील शिक्षणासाठी मदत कोणी केली? बडोद्याचे नरेश सयाजीराव गायकवाड. हो विद्रोह कोणत्या वर्षी झाला? 1820-21. कोणता कारखाना अधिनियमांतर्गत मुलांच्या सुरक्षिततेचे नियम करण्यात आले? 1881चा कारखाना कायदा. संपूर्ण गांधीवादी व अहिंसक मार्गाने केले गेलेले आदिवासी आंदोलन कोणते? ताना भगत आंदोलन. महात्मा गांधी यांच्या नेतृत्वातील चंपारण्य नीळ सत्याग्रह कधी झाला? 1917. 1921चे मोपला आंदोलन कुठे झाले? मलाबार. नीळ आंदोलनाचे समर्थन करणारे पत्र हिंदू पॅट्रियटचे संपादक कोण होते? हरिश्चंद्र मुखर्जी. द्रविड कडगमचे संस्थापक कोण होते? अण्णादुराई. 1857च्या उठावास पहिले स्वातंत्र्य युद्ध असे कोणी संबोधले? वि. दा. सावरकर. 1857च्या उठावाच्या वेळी पंजाबात कोणी उठाव केला? नामधारी शीख. 1857च्या उठावात मित्राद्वारे फितुरी झाल्यामुळे कोणते नेते मारले गेले? तात्या टोपे. 1857च्या उठावापासून प्रभावित न झालेले क्षेत्र कोणते होते? चित्तोड. 1857 साली अलाहाबाद शहरास आणीबाणीचे मुख्यालय कोणी बनवले? Lord Canning. 1844च्या गडकरी विद्रोहाचे केंद्र कोणते होते? कोल्हापूर. 1857च्या बरेली येथील उठावाचा नेता कोण होता? खान बहादूर. भारतीय विद्यापीठ अधिनियम 1904 कोणत्या व्हॉइसरॉयच्या काळात बनले? Lord Curzon. भारतीय सिव्हिल सेवाद्वारे निवड झालेले पहिले भारतीय कोण? सत्येंद्रनाथ टागोर. ब्रिटिश संसदेत नियुक्त होणारे पहिले भारतीय कोण? दादाभाई नौरोजी.
कोणत्या भारतीय नेत्यास सिव्हिल सेवांमधून निष्कासित केले गेले? सुरेंद्रनाथ बॅनर्जी. 1908 साली टिळकांना किती वर्षांची कैद झाली? 6 वर्षे. गदर पार्टीची स्थापना कोणत्या वर्षी झाली? 1913. गदर आंदोलनाची सुरुवात होण्याचे महत्त्वाचे कारण कोणते? पहिल्या महायुद्धाची सुरुवात. बारिंद्र कुमार घोष यांनी बंगालमध्ये स्थापन केलेली गुप्त संघटना कोणती? अनुशीलन समिती. अभिनव भारत क्रांतिकारी संघटनेची स्थापना कोणी केली? वि. दा. सावरकर. मुस्लिम लीगचे पहिले अध्यक्ष कोण? आगा खान. देशबंधू या उपाधीने कोणाला गौरवण्यात आले? चित्तरंजन दास. काँग्रेसने भारत छोडो ठराव कोणत्या वर्षी संमत केला? 1942. मिठाचा सत्याग्रह कोणत्या वर्षी झाला? 1930. काकोरी रेल्वे लुटीचे सूत्रधार कोण होते? रामप्रसाद बिस्मिल. असहकार आंदोलनातील विदेशी कपड्यांच्या होळीस निष्ठुर बर्बादी कोणी म्हटले? रवींद्रनाथ टागोर. चले जाव आंदोलनाच्या वेळी इंग्लंडचे पंतप्रधान कोण होते? चर्चिल. भारत व पाकिस्तानमधील सीमेची निश्चिती कोणी केली? Sir Cyril Radcliffe. Bharat स्वतंत्र झाला तेव्हा काँग्रेसचे अध्यक्ष कोण होते? जी. बी. कृपलानी. 1665चा पुरंदरचा तह कोणाकोणात झाला? शिवाजी महाराज आणि मिर्झा राजे जयसिंग. अलाहाबादचा तह कोणत्या वर्षी झाला? 1765. अकबरनामा हा ग्रंथ कोणी लिहिला? अबुल फजल. औरंगजेबाने शिवाजी महाराजांविरुद्ध कोणास दख्खनचा सुभेदार म्हणून पाठवले? शाहिस्ते खान. कोणत्या शीख गुरूंनी अमृतसर शहराची कोनशिला ठेवली? गुरु रामदास. कोणत्या सूफी संतास बख्तियार काकी असे म्हटले गेले? ख्वाजा कुतुबुद्दीन. गोल घुमट काय आहे? मोहम्मद आदिलशहा याचा मकबरा. तराईनचे दुसरे युद्ध कोणाकोणात लढले गेले? मोहम्मद घोरी व पृथ्वीराज चव्हाण. भारतातील पहिली महिला शासक कोण होती? रजिया सुलतान. तालिकोटच्या लढाईच्या वेळी विजयनगरवर कोणत्या वंशाचे राज्य होते? तुलू. तोरडमल कोणत्या मुघल राजाचे अर्थमंत्री होते? अकबर. पोलो खेळतेवेळी कोणत्या शासकाचा मृत्यू झाला? कुतुबुद्दीन ऐबक. शहाजहानच्या काळात भारतात आलेली परकीय प्रवासी? निकोलाओ मानुची. सम्राट अकबराने जरी कलम या किताबाने कोणाचा गौरव केला? मोहम्मद हुसेन. सुलतानशाहीतील कोणत्या शासकाने स्वतःला खलिफा घोषित केले? मुबारक खिलजी. अलाउद्दीन खिलजीच्या वेळी चित्तौडगडचा राजा कोण होता? राणा रतनसिंह. कुतुब मिनार कोणाच्या स्मरणार्थ बनवण्यात आला? कुतुबुद्दीन ऐबक. कोणत्या मुघल शासकाच्या काळात शास्त्रीय संगीताची सर्वाधिक पुस्तके छापली गेली? औरंगजेब. कोणत्या राजपूत वंशाने अकबरासमोर समर्पण केले नाही? सिसोदिया. मुघल काळात कोणत्या बंदरास बाबुल मक्का असे म्हटले जात असे? सुरत.
मोहम्मद गझनीचे पहिले आक्रमण कोणत्या राजाविरुद्ध होते? जयपाल. हुमायूननामा कोणाची रचना आहे? गुलबदन बेगम. कोणत्या शासकाच्या काळास संगमरवर युग असे म्हटले जाते? शहाजहान. सुलतानशाहीत आर्थिक विभागाचा प्रमुख कोणत्या नावाने ओळखले जाते? वजीर. इंग्रजांशी पहिला संघर्ष करणारा मुघल बादशाह औरंगजेब. वल्लभाचार्यांचा जन्म कोठे झाला? वाराणसी. चंगेज खान कुठे राहणारा होता? मंगोलिया. धोई कोणाच्या दरबारातील राजकवी होता? लक्ष्मण सेन. चौहान वंशाचा शेवटचा राजा कोण होता? पृथ्वीराज तिसरा. जगप्रसिद्ध मयूर सिंहासन कोण घेऊन गेले? नादिर शहा. अश्मयुगाचे किती कालखंड मानण्यात येतात? 4. पुराणाश्मयुग, मध्याश्मयुग, नवाश्मयुग, ताम्रपाषाण युग. प्राचीन इतिहासाचे स्रोत असलेले 4 वेद कोणते? ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद. कैवल्य कोणत्या धर्माशी संबंधित आहे? जैन धर्म. ऋग्वेदात वर्णन केलेला प्रमुख देवता कोणता? इंद्रदेव. आर्यांचा प्रमुख व्यवसाय कोणता होता? शेती. अशोकाच्या शिलालेखात कोणती लिपी आढळते? ब्राह्मी. कनिष्काचे राजवैद्य म्हणून कोणास ओळखले जाते? चरक. कोणत्या ठिकाणी बुद्धांनी 5 अनुयायांसह संघाची स्थापना केली? सारनाथ. कोणत्या वेदात धार्मिक विधींचे वर्णन करण्यात आले आहे? यजुर्वेद. ऋग्वेदात कोणत्या अपराधाचे सर्वाधिक वर्णन आढळते? पशूंची चोरी. हडप्पा संस्कृतीत नक्षीदार विटा कोठे आढळल्या आहेत? कालीबंगा. चीनी प्रवासी फाहियन कोणाच्या कारकिर्दीत भारतात आला? चंद्रगुप्त दुसरा. पहिली जैन सभा कुठे झाली? पाटलीपुत्र. सांची येथील स्तूपाची निर्मिती कोणत्या राजाने केली? अशोक. गिरनार पर्वतरांगात सुदर्शन सरोवराचे पुनर्निर्माण कोणी केले? स्कंदगुप्त. दक्षिण भारतातील आपल्या नाविक सामर्थ्यामुळे ओळखला जाणारा राजवंश? चोल. पल्लव वंशाचा वास्तविक संस्थापक कोणास म्हटले जाते? सिंहविष्णू. उत्पल वंशाचा संस्थापक कोण होता? अवंतीवर्मन. वैदिक काळात निष्क हा शब्द कशास उद्देशून आला आहे? दागिने. गौतम बुद्धांनी भिक्षुणी संघाची स्थापना कोठे केली? वैशाली. तक्षशिला विद्यापीठ कोणत्या दोन नद्यांच्या दरम्यान स्थित होते? सिंधू आणि झेलम. पाणिनीद्वारा रचना केलेल्या ग्रंथाचे नाव काय? अष्टाध्यायी. संस्कृत भाषेचे पहिले व्याकरणकार कोण होते? पाणिनी. सातवाहन साम्राज्याचा संस्थापक कोण होता? सिमुक. क्षमावाणी कोणत्या धर्माचा सण आहे? जैन.
सिंधू संस्कृतीतील लोक कोणाचे पूजक होते? पशुपती. गोपथ ब्राह्मण कोणत्या वेदाशी संबंधित आहे? अथर्ववेद. पांड्य शासकांची राजधानी कोणती होती? मदुराई. चोल काळात ब्राह्मणांना दान दिलेली जमीन कोणत्या नावाने ओळखली जात असे? ब्राह्मदेय. गौतम बुद्धांचे बालपणीचे नाव काय होते? सिद्धार्थ. कृष्ण भक्तीचा पहिला व प्रमुख ग्रंथ कोणता? श्रीमद भगवद्गीता. उज्जैन शहराचे प्राचीन नाव काय होते? अवंतिका. शक संवत कोणी सुरू केले? सम्राट कनिष्क. बिंदुसाराचा पंतप्रधान कोण होता? चाणक्य. च्यवनप्राश ही औषधी कोणत्या ग्रंथाच्या आधारे बनवली जाते? चरक संहिता. सम्राट कनिष्क कोणत्या धर्माचा अनुयायी होता? बौद्ध धर्म. कोणता वेद अंशतः गद्य रूपात देखील लिहिला आहे? यजुर्वेद. भगवान महावीरांनी पहिला उपदेश कोणत्या भाषेत दिला? पाली. आयुर्वेदाचार्य धन्वंतरी कोणाच्या दरबारात होते? चंद्रगुप्त दुसरा. गांगेय असे कोणास म्हटले जाते? भीष्म. समुद्रगुप्त कोणाचा पुत्र होता? चंद्रगुप्त पहिला. भारतीय संगीताचा जनक असे कुठल्या वेदास म्हटले जाते? सामवेद. कादंबरी व पार्वती परिणय या कोणाच्या रचना आहेत? बाणभट्ट. महाभारत ग्रंथाचे मूळ नाव काय होते? जयसंहिता. ऋग्वेदात कुटुंबासाठी वापरलेला शब्द कोणता? कुल. कौटिल्याचे अर्थशास्त्र कोणत्या भाषेत रचले गेले? संस्कृत. जैन धर्माचे संस्थापक कोण? ऋषभदेव, पहिले तीर्थंकर. हडप्पा संस्कृतीचे महत्त्वाचे वैशिष्ट्य कोणते? नगर रचना. शल्य कोणाचा सारथी होता? कर्णचा. उत्तर रामचरित कोणाची रचना आहे? भवभूती. संसारातील दुःखाच्या निवारणार्थ बुद्धांनी कोणता मार्ग सांगितला होता? अष्टांग मार्ग. हडप्पा संस्कृतीशी संबंधित रंगपूर हे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? गुजरात. कोणत्या धर्मात युद्ध आणि कृषी दोन्हीचे वर्णन आढळते? जैन. राष्ट्रकूट वंशाची स्थापना कोणी केली? दंतीदुर्ग. शिशुनागाने आपली राजधानी कोठे वसवली? वैशाली. कोणत्या ब्राह्मण ग्रंथात शेतीचे वर्णन आढळते? शतपथ ब्राह्मण. कलिंग युद्धानंतर अशोकाने कोणता धर्म स्वीकारला? बौद्ध. होयसळ वंशाची स्थापना कोणी केली? विष्णुवर्धन. तेलुगू कवी श्रीनाथ कोणाच्या दरबारात होता? देवराय दुसरा. पारसनाथ कोणत्या धर्मियांचे पवित्र स्थळ आहे? जैन. कोणत्या ब्राह्मण ग्रंथात शेतीचे वर्णन आढळते? शतपथ ब्राह्मण. कलिंग युद्धानंतर अशोकाने कोणता धर्म स्वीकारला? बौद्ध. होयसळ वंशाची स्थापना कोणी केली? विष्णुवर्धन. तेलुगू कवी श्रीनाथ कोणाच्या दरबारात होता? देवराय दुसरा. पारसनाथ कोणत्या धर्मियांचे पवित्र स्थळ आहे? जैन. आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.